ते मी घेतली आहे मेथी. तिला आता स्वच्छ पाण्याने मस्त दोन तीन वेळा धुवून काढायची आहे, कारण की पालेभाज्यांवर माती खूप असते. तर सगळं स्वच्छ प्र एकदम मस्त धुवून घेतली. तर हिला आता आपण एकदम बारीक करणार आहोत. तुमच्याकडे हा मिक्सर असा नसेल तर तुम्ही चाकूनेसुद्धा एकदम जेवढं बारीक होईल तेवढं बारीक करू शकता. बारीक करून घ्यायचे. तर आज आपण मेथीचे थेपले बनवतो आहे टिफिनसाठी. मुलं भाज्या खायला मागत नाही, पाळ्या पालेभाज्या, तर त्यांच्या पोटात पाल पौष्टिक वस्तू जाण्यासाठी आपल्याला काहीतरी करावंच लागतं. तर म्हणून आपण आज बनवतो आहे मेथीचे थेपले. जेवढी बारीक करता येईल तेवढी बारीक मेथी आपण करून घेतो आहे इथे. बघू शकता एकदम इझिली होऊन जाईल. बघू शकता किती बारीक झालेले आहे ते. तर आता आपण काढून घेतो आहे. इथे पूर्ण मेथी बारीक झालेली आहे. तर त्यात आता मी टाकते गव्हाचं पीठ आणि अजवाईन टाकते हातावर घासून आणि चवीनुसार मीठ आणि हळदसुद्धा थोडी घालते. चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. आणि अगोदर आपल्याला असंच मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी टाकायचं नाही आहे, कारण की मेथी पाणी सोडते. तर त्यात त्यात आपण पहिला मिक्स करून घेतो आहे. तुम्ही बघू शकता इथे. नंतर मी थोडं पाणी घातलं आहे. असंच आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही, चांगलं मळून घ्यायचं. त्यानंतर तेल टाकून परत आपण मस्त असा मळून घेतो आहे पीठ. बघू शकता एकदम पातळ केला नाही आहे, मस्त हा एकदम असं कडक कडकच मळलं आहे पीठ, हार्ड ठेवलेलं आहे, कारण की तो फुगणारसुद्धा आहे, तेव्हा सॉफ्ट होऊन जाईल. असंच मळून घ्यायचं आहे. आणि आता आपण अर्ध्या तासासाठी त्याला ठेवून देणार आहोत. बघू शकता तुम्ही पीठ कलर किती छान आलेला आहे आणि वाससुद्धा मेथीचा मस्त सुटलेला आहे. तर आता मी इथे तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. आपण गोळा तयार करणार आहोत. मस्त एकदम पीठ सॉफ्ट झालेलं आहे. लाटायला पण एकदम मस्त येतं, नाही तुटत नाही फाटत. बघू शकता गोळा पण मस्त रेडी झालेला आहे. तर आता आपण पोळी लाटून घेतोय थेपले. बघू शकता हलक्या हाताने लाटायचं आहे, जास्त भार द्यायचा नाही आहे. बघू शकता किती मस्त आणि किती इझिली लाटलं गेलं आहे. अशा प्रकारेच लाटून घ्यायचं आहे. जेवढं पातळ करता येईल तेवढं पातळ करायचं आहे. अशा प्रकारे मी लाटून घेतलं आहे.
जेवढे तुम्हाला छोटे करायचे असतील तर तुम्ही छोटेसुद्धा करू शकता. मी ते मोठे करते. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही सर्व साईडने एकसारखंच लाटून घ्यायचं आहे आपल्याला. पोलीपाटाच्या एवढं मी लाटलं आहे. तर तुम्हाला छोटे हवे असतील तर तुम्ही छोटेसुद्धा करू शकता. ते आता बघू शकता मस्त झालं आहे लाटून एकसारखं. तवा गरम झालेला आहे आता. तर आपण आता तव्यात आपला ठेपला टाकतोय. दोन्ही साईडने मस्त शिजून घ्यायचा आहे. बघू शकता एका साईडने आता पलटी केलं आहे. तर आता तूप तेल तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही लावू शकता. ते इथे मी तूप लावते. तूप लावून घ्यायचं आहे, मस्त शिजवून घ्यायचं आहे सर्व बाजूने तूप लावून. त्याला अस माझ्या मुलाला असं दिला पराठा ठेपला तो खात नाही, तर त्याला कट करून मला द्यावं लागतं. तुम्हाला मी दाखवते कसे कट करून दे द्यायचे, मुलं खात नाहीत म्हणून. दोन्ही बाजूने घी चांगल्या प्रकारे लावून शिजवून घ्यायचा आहे मस्त. चांगला शिजवून घेतोय. खूप वास सुटलाय मस्त घरात मेथीचा एकदम. आणि थंडीच्या दिवसात असे ठेपले पराठे वगैरे खायला खूप छान असतात. तुम्ही सॉससोबतसुद्धा खाऊ शकता किंवा असंच खाल्लं तरी चालेल. तुम्ही बघू शकता इथे आता मस्त आपले ठेपले रेडी झालेले आहे. तर आता आपण याला कट करून घेतोय. तिथे मी कटर आणलेले आहेत वेगळ्या वेगळ्या शेपचे, तर मी त्याने कट करते, कारण की माझा मुलगा असं दिलं पूर्ण तर तो खाणारच नाही. असे कट करून दिल्यावरच तो खातो. त्याला असं वाटतं की काहीतरी वेगळं दिलं आहे, म्हणून स्टार, हार्ट, फुलाच्या या शेपमध्ये मी त्याला कट करून देते. तर त्याचा टिफिन आता मी इथे रेडी करते. सॉस दिला आणि त्याला असे कट करून पराठे दिला टिफिनमध्ये. आणि त्याच्यासाठी एक टिश्यूसुद्धा ठेवला हात पुसण्यासाठी. इथे त्याचा टिफिन रेडी. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा, कमेंट करून मला नक्कीच.